आता तडीपारची नोटीस झाली मला ठाणे ग्रामीण ठाणे नवी मुंबई बहुमुंबई रायगड या जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याची मला आता नोटीस दिली आहे आजही मी तुम्हाला सांगतो या ठाण्यात माझा खासदार नसेल माझा आमदार नसेल माझा नगरसेवक नसेल पण ठाणे महानगरपालिकेच्या गेटवर मी आणि माझ्या सहकारी गेलो ना मित्रांनो पहिले चार मेळा सेक्युरिटी टाईट होते गेटला दरवाजाला लॉक लागतात आज ज्या ज्या वेळेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महाराष्ट्रामध्ये आंदोलन घेतलेली आहेत ती महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांसाठी तर घेतलीच आहेत पण इतरही अनेक दोन दोन चार चार पिढ्या राहणारे जे अमराठी लोक आहेत त्यांचेही त्याच्यात फायदे झाले त्या आंदोलनाचा त्यांनाही उपयोग झाला नाही मला आज आठवतंय त्या आंदोलनावरूनच एकदम अचानक मला आत्ता आठवला आमचा अविनाश मी षण्मुखानंद हॉलला भाषण करत होतो आणि त्या षणमुखानंद हॉलला भाषण करताना मला तिकडे कोणीतरी सांगितलं की म्हणे त्या एअरटेल आणि या सगळ्या ज्या काही कंपन्या आहेत त्यावेळेला त्या मोबाईल आपल्या फोनवरती फक्त हिंदी आणि इंग्रजीमध्ये तुम्हाला काय त्या गोष्टी येतात ना ऐकू फोन बिझी आहे बिझी आहे ते फक्त हिंदी आणि मरा हिंदी आणि इंग्लिशमध्ये यायचं आणि मी त्याला सहज मी त्याला मी बोलताना म्हटलं ही असली दादागिरी इथे चालणार नाही म्हटलं या फोनवाल्यांची म्हटलं त्यांच्या एअरची टेल खेचल्याशिवाय राहणार नाही म्हटलं मी मी षण्मुखानंद हॉलला बोललो आणि दहा मिनिटात मला मेसेज आला एक कोणीतरी चिठ्ठी पाठवली हो की इथल्या एअरटेलच्या जे दुकान काय मोठं होतं त्याच्या काचा फुटल्या ते करणारा हा आमचा अविनाश जाधव मी काचा फोडल्याबद्दल नाही म्हणते पण आज जे तुम्ही मी ज्यावेळेला तिथे बोललो ते बोलल्यानंतर मग त्या सगळ्या मोबाईलच्या कंपन्या झाल्या आल्या सगळ्या शरण आल्या मग काय त्यांना हाग्यादम द्यायचा तो दिला मी मी म्हटलं तुम्ही महाराष्ट्रामध्ये मोबाईल फोन चालवताय आणि महाराष्ट्राची राजभाषा मराठी त्याला तुम्ही स्थान देत नाही लवकरात लवकर आम्ही करतो लवकरात लवकर नाही म्हटलं आज आणि त्या दिवशी आपल्या मोबाईलवरती महाराष्ट्र राज्याची आपली, राज्या आपली मराठी भाषा ही पहिल्या क्रमांकावरती आली मी त्यांना सांगितलं होतं की म्हटलं जगाबद्दल कुठूनही महाराष्ट्रामध्ये कोणालाही फोन करू देत त्याच्या कानावर पहिल्यांदा माझी माय मराठी पडली पाहिजे मग बाकीच्या भाषा पडल्या तरी चालतील आजपर्यंत <laughs> रस्त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी आज आजपर्यंत ही आंदोलनं केली आणि त्या न्याय दिला हे सगळे आज ठाणं शहर काय झालंय त्या शहराचं काय झालंय त्या मुंबई शहराचं मी जे वारंवार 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 जे सांगतोय ना की हा काय माझा दुसऱ्या राज्यांबद्दलचा द्वेष नाही आहे पण एखादं राज्य दुसऱ्या राज्यांमधली माणसं किती अंगावरती घेणार आणि किती माणसं पोहोचणार त्याला काही मर्यादा आहेत तुम्हाला कदाचित कल्पनाही नसेल परंतु ठाणे जिल्हा हा भारतामधला एकमेव जिल्हा आहे की जिथे भारतातलं सर्वाधिक स्थलांतरित होणारी लोक इथे येतात